डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Madha Lok Sabha मतदारसंघाचे माननीय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या विशेष प्रयत्नातून धर्मपुरी येथे महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याण महामंडळाच्या वतीने बांधकाम कामगारांना भांडी संच वाटपाचा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राम सातपुते, सोलापूर जिल्हा भाजपा अध्यक्ष चेतन सिंह केदार सावंत, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, भाजपा सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव काटकर यांच्यासह आदी मान्यवर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात बांधकाम कामगार बंधू भगिनींना संसार उपयोगी भांडी संच आणि कामगार कार्ड वाटप करण्यात आले. बांधकाम कामगार कल्याण महामंडळाच्या या योजनेतून बांधकाम कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांना अनेक प्रकारच्या सुविधा मिळतात. दवाखाना, शिक्षण, अपघात विमा तसेच उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत अशा विविध लाभांचा यात समावेश आहे. या माध्यमातून सरकार बांधकाम कामगारांच्या आरोग्याची आणि सुरक्षेची जबाबदारी घेत आहे. या कार्यक्रमाला बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.